अ, माझं नाव मिलिंद दत्तात्रय करजवकर. मी सुनीलनगरमध्ये रहिवासी आहे. आज जवळजवळ चौऱ्याण्णवपासून मी इथे राहतो आणि इथे आल्यापासून बघतोय सर्व व्यवस्थित. अ, पहिल्या सुरुवातीला इथे पप्पू म्हात्रे म्हणून इथे एक नगर होते, दोन वेळा निवडून आले- आलेले होते. त्याच्यानंतर आज ते आ- आमच्या जोडीला आणि त्याच्याबरोबर जोडीला आज नाटेकर म्हणून जे आहेत, ओमनाथ नाटेकर, आज कित्येक वर्षापासून ते तिथे काम करत आहेत. आज अशी व्यक्ती आहे की ग घरी कमी आणि बाहेर जास्ती असते प्रमाणात असते ती वगैरे. अम, आणि ती या इथल्या सुनीलनगरमध्ये त्या करोनाच्या पासून त्यांनी किती श्रम केले करोनापासून वगैरे परत आणि ते श्रमदान केलं. आज इथं जो रस्ता आमचा जो आहे त्याच्यामुळे आज हा एरिया जो आहे इतक्या टापटूपणे आणि कचरामुक्त असा आहे वगैरे. आणि इतर काही इथे हे नाही, प्रत्येक वेळी फक्त त्यांना फोन करणं की ते माणूस तिथे हजर असला पाहिजे. ला- लाईटीच्या संदर्भात समस्या, कचऱ्याची समस्या, गटाराची समस्या, अगदी सर्व एकदम व्यवस्थित पद्धती शंभर टक्के ओके आहे वगैरे. असं कुठलं कोणाला हे केलं नाही. आणि एक माणूस तत्पर असलेला माणूस आहे तो नाटेकर वगैरे. आणि त्याची आता मिसेस आहे आर्या वगैरे, ती बी शिकलेली, जाऊन चांगली शिकलेली, आता इंजिनियर आहे ती, इंजिनियर आहे वगैरे. आपला मला वाटतं ऑटोमोबाईल मोबाईल्स इंजिनियर आहे ती. आणि हा बी शिकलेला, नाटेकर शिकलेला आहे चांगला वगैरे. आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी आता आम्हाला सहकार्य करतो आणि जास्त तो शंभर टक्के ह्याच्यात उतरला आहे आणि तो लोकांचं चांगलंच करण्यासाठी उतरलेला आहे. आणि ज्या जोडीला पप्पू म्हात्रे म्हणून जी आहेत व्यक्ती, ती पहिल्यापासून इथे आहे, ती त्या जोडीने चांगल्या पद्धतीने काम करते. आणि अशा व्यक्तीला चांगल्या प्रकारे तुम्ही सहकार्य शंभर टक्के द्यावं अशी आमची मनापासून कळकळीची विनंती आहे. आणि आपला हा जो एरिया आहे तो चांगल्या प्रकारे ह्याच्यापुढे असाच आहे, ह्याच्या पुढेही चांगल्या पद्धतीत व्हावा ही माझी सदिच्छा आहे.
माझं नाव दिलीप नारायण वारंग. मी इथेच या भागामध्ये राहतो आणि गेले कित्येक वर्ष ओमनाथ नाटेकरजी हे उत्कृष्टरित्या इथे काम करतायत. इथला जो सुनील नगरचा एरिया आहे हो हा फेरीवाला मुक्त त्यांनी केलेला आहे आणि अनेक सामाजिक उपक्रम गेले कित्येक वर्ष तिथे राबवत आहेत आणि समाजाशी निगडीत समाजाचं कसं फायदा होईल आणि समाजाला त्यातून कसं अं, प्रेरणा मिळेल अशा पद्धतीचे उपक्रम ते अ, नेहमी राबवत असतात. आणि आत्ता सध्या अ, त्यांची मिसेस आर्या नाटेकर या सुशिक्षित अ, उमेदवार आहेत. नाटेकर पण सुशिक्षित उमे उमेदवार आहेतच, परंतु त्यांची मिसेस ही ऑटोमोबाईल इंजिनियर असल्यामुळे कामाची त्यांना जाण आहे. समाजाचं कसं काम करावं हे त्यांना नक्कीच हे केलं आहे. त्यामुळे त्यांना अधिकाधिक मतांनी निवडून द्यावी अशी माझी सर्व रहिवाशांना इथल्या स्थानिक अ, विनंती आहे. त्याचबरोबर त्यांनी आता गेल्या अ, कित्येक वर्ष काही अ, वाचनाचे ते अ, जे अ, सुशिक्षित अ, ब- विद्यार्थी आहेत त्याच्यासाठी वाचनालय त्यांनी हे केलेलं आहे. लायब्ररी ते एक अतिशय सुंदर आहे. तिथे बहिणाबाई गार्डन आहे, तिथे काही सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. इथला जो परिसर आहे सगळा तो अ, अं, इथली रस्ते वगैरे हे काँक्रिटीकरण झालेलं आहे चांगल्या प्रकारे आणि कुठल्याही समस्या इथे राहिले राहिली नाही आहे सध्या. आणि ह्या आर्या नाटेकर ह्या त्यांच्याबरोबर अं, ह्या निवडून आल्या तर अधिक आणखीन अं, फायदा होईल एवढं नक्की.
मी ममता शशिकांत पारकर. मी सुनील नगर प्रभागमध्ये गेली पंचवीस वर्ष राहत आहे. दोन हजार सहा पासून आमचं इथे वास्तव्य आहे आणि सुनील नगर प्रभाग इतका सुंदर आहे, परिपूर्ण आहे आणि ज्या काही प्राथमिक गरजा आहेत नगरसेवका व्याख्यातनं जे होतात त्या सगळ्या त्यांनी पुरवलेल्या आहेत. वैयक्तिक लेवलवर आणि सामाजिक लेवलवर राजकारण न करता ते सामाजिक कारण करतात, कारण काम करतात. आणि मुख्य म्हणजे घरोघरी जसा आपला फॅमिली टच असतो तसा प्रत्येक कौटुंबिक टच त्यांचा प्रत्येक मतदाराशी आहे, उमेदवारांशी आहे. कुठल्याही अडचणी असल्या तरी त्यांना फोन, नुसता फोन केला तरी घरापर्यंत आम्हाला मदत मिळते. आणि सुनील नगरमध्ये प्रामुख्याने खेळीमेळीचं वातावरण आहे. कुठलीही अशी दडपशाही किंवा भीती अशी कुठल्याच प्रकारची नाही. बायका रात्रीच्या बारा वाजता सुद्धा आम्ही व्यवस्थित एकमेकींमध्ये फिरू शकतो. सुनील नगरमध्ये ज्या काही अवस्थ अवस्था जी आता एवढी सुंदर प्रमाणे डोंबिवलीचा गाडगे महाराज स्वच्छताचा जो आपला हे मिळाला तो एक नंबर सुनील नगरला मिळालेला आहे आणि खरंच वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे जो मग कोणी सुनील नगरमध्ये राहायला येतो, वास्तव्यास येतो, ते सुनील नगर सोडून जाण्यासाठी तयार नसतात. कारण का ते इथे रिडेव्हलपमेंट जोरात चालू आहे, तरी पण लोक ह्या एरियामध्येच कुठे जागा मिळेल का असं शोधतात आणि इथेच वास्तव्य करतात. सुनील नगरमधले आणखीन विशेष म्हणजे तिथे एक क्रीडा, नंतर सांस्कृतिक कार्यक्रम, गणपती एकत्रितपणे केला जातो, नवरात्र, मुलींना महिला दिन साजरा केला जातो, ज्येष्ठ नागरिक दिन साजरा केला जातो आणि इतर सुद्धा संस्था ज्या काही आहेत त्यांना सुद्धा मदत मिळते. म्हणजे मदतीचा हा सदोदित त्यांचा ओघ असतो. समाजासाठी राजकारण न करता ते फक्त समाजकार्य करतात. दोघही नवरा बायको म्हणजे अलका पप्पू म्हात्रे, पप्पू अदंग जयराम म्हात्रे, आर्या नाटेकर आणि ओमनाथ नाटेकर हे सुद्धा आमच्यात सहभागी आहेत आणि ते सुद्धा पप्पूदादांच्या आणि अलकाताईंच्या हाताला हात मिळवून काम करत आहेत आणि आता नवीन पॅनलच्या दृष्टीने कार्य करायला उत्सुक आहेत. त्याच्यामुळे आमचं पॅनल विजयी व्हावं हीच आमची सदिच्छा आहे आणि निवडून येतील याची खात्री सुद्धा आहे.
नाव नमस्कार, माझं नाव गीता चौगुले आणि अ, अलका मॅडम आणि अ, नाटेकर मॅडम म्हणजे आर्या मॅडम हे आमच्या महिलांसाठी पण हे आहेत, चांगलं करतात. आणि अलका मॅडम आणि नाटेकर मॅडम, फक्त नाटेकर मॅडम फक्त फर्स्ट टाइम उभे आहेत, पण तरी आमच्याच एरियातले आहे. आणि अलका मॅडम तर भरपूरच आमच्या आहेत. आज किती पंधरा वर्ष झाली, दहा वर्ष नव्हते भले ह्याच्यात, आता करोनाच्या ह्याच्यात गेला, पण तरी पण आम्हाला वेळोवेळी हेल्प केली आहे. म्हणजे कधी पण त्यांना फोन केला, काही केला, तर आमच्या हर गोष्टीला ते उभे आहेत दोघे, पप्पू आणि अलका मॅडम दोघेही. आणि त्यांना भरघोस मताने विजयी करा, आमची हीच इच्छा आहे की तुम्ही कमळाला बघून हे करा.
नमस्कार, अ, मी जयेश बोरकर, अ, सुनील नगरमधला रहिवासी. येथील जे दोन स्थानिक उमेदवार आहेत, अलका पप्पू म्हात्रे आणि आर्या ओमनाथ नाटेकर, यांना आम्ही बरेच वर्षापासून ओळखतो. सुनील नगरमध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत, पाणी, लाईट, या गोष्टींचा कधी खंड पडत नाही. तसेच मेन पूर्ण एरियामध्ये कोणावरही सुखाप्रसंगी मेन दुःखाच्या प्रसंगी हे सर्वात पहिले हे असतात. त्यामुळे त्यांचं जो फॅमिली आहे त्यांना खूप मोठा सपोर्ट असतो. अ, सुनील नगरमधला जो एरिया हा खूप जास्त डेव्हलप होत आहे, रस्ते चांगले आहेत, त्यामुळे या दोघांनाही खूप प्रचंड मतांनी विजयी करून द्या, कारण आपल्याला पुढे अशा प्रकारचे खूप जे सारे अ, हे आहेत, आपला विकास आहे तो बघायला भेटेल.
नमस्कार, माझं नाव अश्विनी सुदर्शन कदम. माझे मिस्टर दोन वर्षापूर्वी आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट होते. त्यांचं बिलिंग तरी सात लाखावरती गेलं होतं. तर आम्हाला हेल्प म्हणून आर्या नाटेकर आणि अलका म्हात्रे यांनी खूप मदत केली मला. त्या वाईट प्रसंगात माझ्या त्या पाठीशी उभ्या होत्या. त्यांनी खूप मला हेल्प केलेली आहे, तर त्यांचे मी खूप आभार मानीन आणि ते खूप छान काम करतात. पण आम्ही जेव्हा त्यांच्या दरवाजात जाणार तेव्हाच ते लोक आम्हाला करणार. आपल्याला पर्सनली कोण येऊन विचारणार नाही की तुम्हाला हेल्प पाहिजे का. आपण जाणार, प्रसंगात असू अडचणीला, तरच आपल्याला ती लोक हेल्प करणार. तर तुम्ही बहुमताने सगळ्यांनी त्यांना विजयी करा, कमळाला वोट द्या.
नमस्कार, माझं नाव सौ विदिशा विक्रांत मेस्त्री. माझं असं मत आहे की माझे माझ्या अ, माझ्या म्हणजे मेस्त्री कुटुंबासाठी सदैव आर्या नाटेकर, अलका म्हात्रे, पप्पू म्हात्रे यांनी सदैव म्हणजे अ, पाठीशी उभे आहेत. ब म्हणजे सुखाच्या टायमाला नाही पण दुःखाच्या वेळेला ते कंटिन्यू त्यांनी अ, वेळप्रसंगी म्हणजे रात्री दोन वाजता तीन वाजता पण ते क्षणोक्षणी उभे राहिलेले आहेत. मला स्वतःला जेव्हा कोरोना झाला होता तर पप्पूदादा स्वतः मला औषधं, प्र प्रत्येक वेळा नाश्ता, जेवण वगैरे ते स्वतः मला आणून द्यायचे. रात्रीच्या क्षणी माझ्या मुलाला पण जेव्हा कोरोना झाला होता त्या क्षणी पण त्यांनी आम्हाला प्रचंड म्हणजे मदत केली होती. तर मी असं म्हणेन की तुम्ही अ, अलका म्हात्रे, प्रत अ, नाटेकर मॅडम ह्या सगळ्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने वोट द्या, ही माझी नम्र विनंती.
नमस्कार, माझं नाव हनुमान दत्ताराम गिड्डे. मी सुनील नगरमध्ये राहतो. माझ्या कोविड काळामध्ये ओमनाथ नाटेकर, अ, दिनेश गुरव, पप्पू म्हात्रे, दिनेश गुरवचा मुलगा रोहन गुरव ह्या लोकांनी मला भरपूर मदत केली. मी दोन महिने ॲडमिट होतो ह्याच्यामध्ये, कोविडच्या ह्याच्यामध्ये. त्यावेळी आम्ही दोघे एकदम ॲडमिट झालो. माझ्या मंडळीचं काय झालं मला कुणी कळून दिलं नाही, कारण माझी तब्येत एकदमच बे खालावलेली होती. त्यावेळी नाटेकरणी वेळोवेळी चोवीस तास म्हटलं तरी चालेल, रात्री तीन हॉस्पिटल आम्हाला त्यांनी फिरवले.
तीन दिवस तीन हॉस्पिटल असे फिरवली आणि एवढी मदत केली की त्यांना आम्ही कधी विसरू नये. आणि असा माणूस आपल्या सुनील नगरमध्ये असणे हे एक आपल्याला भाग्य आहे. त्यांनी गोरगरिबांनाही मदत केलेली आहे. गोरगरिबांना कोणाला शाळेची फी वाढली, काय वाढली, तीही त्यांनी मदत केलेली आहे. मला स्वतःला माझा माझ्या मुलाला त्यांनी मदत केली आहे कॉ हे कॉम्प्युटरसाठी, याच्यासाठी याच्यासाठी. आणि दोन महिने माझ्या घरी कोण येत नव्हतं, माझे सगळे सोयरे कोण आले नाही, पण ह्या माणसाने त्या कोविड काळामध्ये जवळ कोणाकडे येत नव्हते, तर तो माणूस आमच्या जवळ येऊन त्यांनी स्वतःहून तो दिनेश गुरव आणि त्यांचा मुलगा पप्पू म्हात्रे वगैरे ह्या लोकांनी एवढी मदत, ऑक्सिजनची सोय वगैरे सगळी केली. दोन महिन्यानंतर मी घरी आल्यानंतर मला कळलं की आमची मंडळी गेली आहे म्हणून. तो पण त्या लोकांनी मला सांभाळलं. घरी जेवण कोण आणून देत होतं तर रोहन रोहन गुरव म्हणजे दिनेश गुरवचा मुलगा, तो घरी आणून जेवण देत होता. बाकी बिल्डिंगमधले एक दोघे आहेत, किरण वगैरे असे आहेत, त्यांनी मदत केली. आणि असा माणूस इथे आपल्याला असावा आणि आपलं भाग्य आहे अशा माणूस आपल्या इकडे आहे, हे आपलं मोठं भाग्य आहे. आणि कुठल्याही कामाला त्यांनी फोन करा, लगेच आपल्याला तात्काळ हजर आणि मदत ती सोय करतो. ना पैशाकडे बघत ना काय नाही. माझे पैसे त्यांनी स्वतः भरलेत, एक पैसाही त्यांनी माझ्याकडनं परत घेतला नाही. मी द्यायला गेलो होतो तरी पण त्यांनी घेतला नाही. तो म्हणाला, काका तुम्ही आमचा माणूस आहे, तुम्ही माझ्या काकासारखे वडिलांसारखे आहेत, मला तुमचे पैसे नको. असा माणूस पाहिजे आपल्याला इथे. आणि एक सांगण्यासारखं तर भरपूर आहे. आपल्या इकडचे रस्ते बघा पहिलं आणि तुकारामचे रस्ते बघा, तिकडची गर्दी बघा, इकडची गर्दी बघा. इथे कशी आपण माणूस रात्री अपरात्री कधीही या कधीही जावा, कधी कधी कोणाला काय भीती नाही काय नाही. असं असा आपला परिसर स्वच्छ आणि साफ आहे. कधी कोणाची भीती नाही, काय गुंडगिरी नाही, काय नाही. बाहेरचा कोण आला तर काय होईल ते तुम्ही स्वतः समजून घ्या. त्यामुळे आपल्या प्रभागामधले चारही उमेदवारांना निवडून द्या हीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव हर्षल सतीश महानूर. मी आपल्या सुनील नगर एरियामध्ये गेले वीस पंचवीस वर्ष झाले राहतोय आणि आपल्या सुनील नगरची जी काही शान आहे, आपण म्हणतो स्वच्छ सुनील नगर, सुंदर सुनील नगर, ही आपली एक सांस्कृतिक नगरी म्हणजे एक डोंबिवलीचा अभिमान हा आपला सुनील नगर आहे. आणि गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये आम्ही स्वतः बघितलंय, स्वतः अनुभवलंय, ओमनाथ नाटेकरजींनी अख्खा सुनील नगर आणि आजूबाजूचा प्रभाग एवढा त्यांच्या कामाने बांधलाय, एवढ्या लोकांना त्यांनी मदत केलेली आहे, त्यांच्या प्रत्येक कामाला धावत जातात ते. आणि कुठलंही काम असेल तर आम्हाला पहिला फोन करायचा कोणाला तर ओमनाथ नाटेकरजी. हे आम्हाला अगदी म्हणजे झोपेतून उठल्यावर जरी कोणालाही विचारलं, स्वतःच्या घरात, बिल्डिंगमध्ये, एरियामध्ये, मित्रमंडळीमध्ये, नातेवाईकांमध्ये कोणालाही जरी विचारलं तरी सर्वात पहिले नाव आमचं तोंडावरती येतं त्यांचं. त्याच्यामुळे ही जी सुनील नगरची त्यांनी स्वच्छता जपलेली आहे, ही जी सुनील नगरची शान त्यांनी जपलेली आहे, हा जो सुनील नगरचा विकास करण्याचा त्यांचा ध्यास आहे, या ध्यासामध्ये मला वाटतं आपण सहभागी व्हावं आणि त्यांना पूर्णपणे मदत करावी अशी माझी एक विनंती तुम्हाला आहे.
नमस्कार, मी रवी पेडणेकर. मी ह्या सुनील नगरचा रहिवासी आहे. मी अ, सुनील नगरला जेव्हा सुनील नगरच्या डेव्हलपमेंटला सुरुवात झाली, आमची पहिली बिल्डिंग होती नव हिमालय कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणून आणि ही सोसायटी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली अस्तित्वात आली. आता ती रिडेव्हलपमेंटमध्ये आहे. त्यानंतर जवळजवळ ह्या सुनील नगरचा विकास झाला आणि पाचशे बिल्डिंग झालेले आहेत. आता ओव्हरऑल पाचशे बिल्डिंग झालेले आहेत. तेव्हापासून मी या सुनील नगरला पाहतोय, याचा विकास पाहतोय गेली वीस वर्षे. म्हणजे प- सुरुवातीच्या दोन टर्म श्री पप्पू जयराम म्हात्रे हे अ, नगरसेवक होते. त्यांनी ह्या शहराचा, या ब- सुनील नगरचा विकास केलेला आहे. त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे या ब- विकासामध्ये. आणि त्याच्यानंतर गेली पाच वर्ष, म्हणजे आता सात आठ वर्ष तर इलेक्शन झालेलं नाही, गेली पाच वर्ष अलकाताई अ, पप्पू म्हात्रे या म, अलकाताई अलकावहिनी अ, या सुनील नगरच्या नगरसेविका आहेत आणि त्या सातत्याने ह्या सुनील नगरच्या विकासासाठी ते अ, पाठपुरावा करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या दोन दोन वर्षापासून सुनील नगरमध्ये हे सी सी रोड झालेले आहेत आणि सी सी रोड झाल्यामुळे सगळ्या सुविधा सुविधा याच्यामध्ये प्रॉपर इलेक्ट्रिकल केबलिंग झालेलं आहे, एल पी जी गॅसच्या ला लाईन्स एम जी एलने टाकलेले आहेत. त्यामुळे घराघरांपर्यंत L P G connections pipe वाहिनीतर्फे गेलेले आहेत. आणि तसेच इथे अ, पाण्याच्या पाईपलाईन्स, केबल्स वगैरे हे ज- सुरळीत झालेले आहेत, फुटपाथ सुरळीत झालेले आहेत, ड्रेनेज सिस्टीम त्याच्या आधीच सिवरेज ड्रेनेज सिस्टीम करण्यात आलेली आहे. तर मला असं म्हणायचं आहे की हे जे सुनील नगर आहे, इथे पप्पू जयराम म्हात्रे तसेच आता अ, अ, ओमनाथ नाटेकर यांच्या सुविद्य पत्नी ज्या उच्च शिक्षित आहेत, त्या नगरसेविका पदासाठी उभ्या आहेत इथे. अ, तर त्यांना त्यांचा म- म्हणजे गेल्या ओमनाथ नाटेकर हे गेल्या तीन चार वर्षापासून सातत्याने ह्या सुनील नगरसाठी झटत आहेत. त्यांनी अनेक अ, तरुणांना मार्गाला लावलेले आहे, जसं त्यांना अ, ह्या व्हेकल्स वगैरे घे- घेऊन दिलेले आहेत. अ, म, त्याच्यामुळे त्यांना त्यांनी आर्थिक मदत केली, त्याच्यामुळे त्यांनी ते व्हेकल्स घेतले आणि अनेक अ, लोक आपले स्वतःचे व्हेकल्स भाड्याने म्हणजे रेंट रेंटल बेसिसवर चालवत आहेत. अ, तर तसेच त्यांनी अनेक लोकांना नो नोकरी धंदा तसेच जे जे काही व्यवसाय आहेत ते ते करत आहेत. तसेच पप्पू म्हात्रे कोणाच्याही मदतीला जसा एखाद्या सेक सोसायटीचा सेक्रेटरी असतो त्याप्रमाणे गेली वीस वर्ष ते म- मदत करत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या दोन वर्षापूर्वी इथे महापालिकेने एक अ, फेरीवाला झोन करण्याचा प्रयत्न केला, पण तो झोन आम्ही अ, त्यांच्या मदतीने आणि सर्व रहि रहिवाशांच्या सुनीलनगर रहिवासी संघाच्या मदतीने तो सक्सेसफुल होऊ दिला नाही. कारण स्वच्छ हे स्वच्छ सुनीलनगरमध्ये आजही एकही टपरी तुम्हाला दिसणार नाही, पान टपरी दिसणार नाही किंवा एकही अ, हातगाडी दिसणार नाही किंवा एकही अ, वडापावची गाडी वगैरे आहेत, दुकानं आहेत. इथे दोन ग- गाड्या लागतात ज्या भाजीपाल्याच्या, भाजीपाल्याची सुविधा होईल लोकांसाठी म्हणून, पण ते टेम्पो असतात, ते दिवसभर ला- असतात आणि संध्याकाळी ते आपल्या ठिकाणी निघून जातात. अशा प्रकारे हे स्वच्छ सुंदर सुनील नगर, जिथे जास्त दाटीवाटी दिसत नाही, पार्किंग प्रॉपर आहे, इथे कोणी असं इलिगल पार्किंग वगैरे करत नाही आणि इथे सगळे सुसंस्कृत लोक राहतात, लोकवस्ती अजूनही वाढत आहे. तर माझं एवढंच मत आहे की मी कुठल्या म्हणजे पक्ष पक्ष म्हणजे मित्र आमचे ज्यांच्या सहसा सहवासात मी बरीच वर्ष आहे त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि हे जे स्वच्छ सुनील नगर आहे, जे टपरी विरहित किंवा काय असं मी म्हणू शकतो, हे असंच राहू दे, ही सदिच्छा माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
गेले पंचवीस वर्ष आम्ही या प्रभागामध्ये राहत आहोत आणि इथले जे स्थानिक उमेदवार आहेत पप्पू म्हात्रे, त्यांच्या मिसेस अलका म्हात्रे आहेत, ओमनाथ नाटेकर आहेत, आर्या नाटेकर आहेत, तर त्यांच्या प्रभागात खूप छान प्रकारे काम केलेलं आहे. इथे फेरीवाला एकही नाही आहे. गेले पंचवीस वर्षामध्ये प्रभाग स्वच्छ ठेवण्यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा हात हातभार आहे. पाण्याची समस्या जवळपास ती अख्ख्या डोंबिवलीमध्ये बघाल तर सुनील नगरमध्ये पाण्याची समस्या नाही आहे. केव्हाही ते पाणी म्हणजे महिन्यातून एकदा फक्त जेव्हा पंपिंग स्टेशनचं क्लिअरन्स असतं त्या दिवशी नसतं, बाकीच्या वेळेला पाणी पाण्याचे त्यांनी सुनील नगरसाठी वेगळी प पाणी पुरवठा व्यवस्था त्यांनी टाक्या बांधल्या आहेत, तर पाणी पुरवठाही चांगला आहे. आणि बाहेरून येणारे उमेदवार जे अपप्रचार करतायत की आम्ही असं केलं तसं केलं, तर तसं काही नाही आहे. आमच्या हिशोबाने तरी तो प्रकार अतिशय चुकीच्या प्रकारचे आरोप होत आहेत तिथे, असं आमचं एक म्हणणं आहे. अशी सांगता येईल आपल्याला की इथे सामाजिक कार्यक्रम त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आयोजित केलेले आहेत. कुठल्याही पक्षाचं हे न करता स्वतःचा त्यांनी एक ठसा उमटवलेला आहे सुनील नगरवर. इथे शिस्तबद्ध रस्ते बांधलेले आहेत, प्रत्येक गल्लीबोळामध्ये त्यांनी कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत, त्यामुळे ते चांगलंच कार्य केलेलं आहे असं आम्हाला तरी वाटतं एक सामान्य नागरिकाच्या हिशोबाने.
मी प्रदीप सागवेकर, मी प्रभाग क्रमांक एकोणतीस मधला नागरिक आहे आणि आपल्या वॉर्डमधले एकोणतीस वॉर्डमधल्या आर्या नाटेकर ह्या इथे बरेच म्हणजे बरेच दिवसापासून म्हणजे बरेच वर्षापासून यांनी इथे पाच वर्ष कमीत कमी पाच वर्षापासून ते त्यांच्या मिस्टरांनी इथे आमच्या एरियामध्ये काम केलेलं आहे. हे कॉन्क्रिटीकरणचं म्हणा किंवा गॅस लाईनचं म्हणा किंवा पाण्याच्या ह्याच्या बाबतीत म्हणा, आणि इथं स्वच्छता अभ्यासिका केलेली आहे, गार्डनचं स्वच्छता केलेली आहे आणि इतर सगळ्यांच्या या लोकांनी खूप म्हणजे जे काय अडी अडचण असेल त्या टायमाला हे दोघंही उभे राहिलेले आहेत नवरा बायको, आणि बरीचशी कामं केलेली आहेत लोकांसाठी. म्हणजे रात्री अपरात्री हे उभे राहिले. तर आम्ही आमची तर इच्छा आहे की आर्या ओमनाथ नाटेकर यांनी बहुमताने निवडून यावं आणि त्यांच्यासोबत जे जे आहेत अलका पप्पू म्हात्रे आणि मंदार टावरे आणि कविता म्हात्रे यांना पण चांगल्या पद्धतीने निवडून द्यावं, हीच आमची इच्छा.